हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली व कळमनुरी नगर परिषदेसाठी आज दोन्ही नगर परिषद क्षेत्रात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. जिल्ह्यात आज सकाळी 5 वाजेपर्यंत हिंगोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत 78 मतदान केंद्रांवर 71,880 मतदारांपैकी 47,618 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याची टक्केवारी 66.25% इतकी आहे. तर कळमनुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत 27 मतदान केंद्रांवर 23,034 मतदारांपैकी 16,772 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून त्याची सरासरी 72.81%. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत सकाळी 9:30 वाजेपर्यंत 8.63%, 11:30 वाजेपर्यंत 22.41%, दुपारी 1:30 वाजेपर्यंत 36.68%, दुपारी 3:30 वाजेपर्यंत 50.88% आणि सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सरासरी 66.25% मतदान झालंय. कळमनुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत सकाळी 9:30 वाजेपर्यंत 8.1%, 11:30 24.4%, दुपारी 1:30 वाजता 39.72%, दुपारी 3:30 वाजेपर्यंत 55.56% आणि सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सरासरी 72.81% मतदान झालं असल्याची माहिती संबंधित नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संदीप काळबांडे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.